नमस्कार, आपण पुरणपोळीची रेसिपी करणार आहे आज. साहित्य बघूया. वाटी डाळ घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे थोडं, आपण त्यात टाकून घेऊ. एक चमचा तेल टाकू, चिमूटभर हळद टाकू. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊ आणि तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊ. डाळ शिजती तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. थोडंसं मीठ टाकून घेऊ, हळद टाकून घेऊ चिमूटभर. आता पीठ आपलं मळून झालंय छान. थोडंसं तेल लावून घेऊ ह्याला. आता ह्याला पंधरा मिनिटं आपण झाकून ठेवू. आता गार झालाय कुकर आपला, आपण झाकण काढून घेऊ. डाळ आपली तीन शिट्ट्यात छान शिजली बघा, मऊसूत नुसती शिजली. आता आपण हिला परतून घेऊ. एक चमचा तूप टाकू आपण. आता आपण कढईत डाळ परतायला टाकून घेऊ. एक वाटी डाळ होती म्हणून त्याला आपण एक वाटी गूळ घालतोय आणि इलायची पावडर आहे टाकून घेऊ आपण आणि छान हलवून घेऊ. चांगलं आटून येस्तोवर आपण हलवत राहू. थोडंसं मीठ टाकून घेऊ. एक पुरण गुळ टाकल्यावर पातळ होतं. पातळ जरी झालं तरी एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण फुल गॅस करायचा आणि असं हलवत राहायचं, ती बरोबर सगळं आटरून येतं. आता बघा हे कसं आटरून आले. आता पुरण बघा आपलं सगळं आटरून आलेलं आहे. आता आपण हे <coughs> दळून घेऊ. त्याकडे ही चाळण आहे, तुम्ही पूर्ण यंत्राने सुद्धा करू शकताय आणि गरम आहे तोपर्यंतच करून घ्यायचं. आता बघा मी कशी करून घेते. आता आपण ही गरम आहे तोपर्यंतच आपण करून घेऊ पटपट पटपट. बघा बघा गरम आहे तोपर्यंत कसं पटपट होतंय. झालं बघा आता आपलं वाटून. बघा आपलं ही पुरण वाटून झालेलं आहे. आता पीठ बघा पंधरा मिनिटं चांगलं भिजून दिलं आणि बघा आता हे असं झालंय. आपण आता पोळ्या करून घेऊ. हे असं आपण करून घेऊ. असं पुरण भरून घेऊ छान.
आता लाटून घेऊ. आता लाटून झाली बघा कशी छान लाटली. आता तव्यात तूप टाकू जरा, छान असं तूप टाकून घेऊ. आता आता आपण उलटून घेऊ. कशी छान फुगली अशी. आता आपण ह्याची पलटी करून घेऊ. आता छान भाजली बघा, आता आपण काढून घेऊ हिला.